विद्यार्थ्यांच्या अंगी दडलेल्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी 2024 रोजी SLM English Medium School, Sonari येथे भव्य दिव्य असा वार्षिक सांस्कृतिक महोत्सव आयोजित केला होता. या शुभप्रसंगी सिन्नर शहराचे नामांकित व्यक्तिमत्व विठ्ठल राजे उगले, मुंगसे सर, संस्थेचे आधारस्तंभ नारायण ढोकणे, जिजाबाई ढोकणे, संस्थेचे संस्थापक संदीप ढोकणे सर, सचिव शंकर तुपे, ज्योती तुपे मॅडम, आनंदा काळुंगे, समाधान काळुंगे, सागर शिंदे, पूजा शिंदे, सचिन जगताप, योगिता जगताप, गणेश वालतुले, कविता वालतुले, लईक पाठक, सुभाष डावरे, यशोदा डावरे, शीतल बोडके, विनायक बोडके, विठ्ठल शिंदे, महेंद्र डावरे, सोपान शिंदे, समस्त पालकवर्ग आणि चिमुकले उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ सोनाली सोनवणे यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात हनुमान चालिसाने झाली. सांस्कृतिक उत्साहामध्ये तब्बल 20 गाण्यांचा समावेश होता. मोठ्या प्रचंड संख्येमध्ये पालकांची आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती. चिमुकल्यांच्या उत्साहामध्ये आणि संदीप ढोकणे सर यांच्या मार्गदर्शनाने तसेच शिक्षकांच्या सहकार्याने हा कार्यक्रम मोठ्या आनंदात संपन्न झाला.
आजचे प्रमुख विशेष अतिथी, ज्यांचं सामाजिक योगदान फार मोठं आहे, वीरराजे ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण तालुकाभर एक जाळं विणलेलं आहे आणि आपल्या सिन्नर नगरीचे एक उत्कृष्ट आणि कार्यतत्पर नगराध्यक्ष आदरणीय विठ्ठलराजे उगले, या शाळेचे, या संस्थेचे संस्थापक, ज्यांनी आत्ता सर्व म्हणजे शिक्षकांना सुद्धा प्रोत्साहित करण्यासाठी त्यांनी आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांनी दिलेला आहे आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व संदीपजी ढोकणे सर, या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय दीप्ती ढोकणे मॅडम आज उपस्थित नसल्या तरी त्यांचं सुद्धा योगदान फार मोठं आहे. उपमुख्याध्यापिका सोनाली सोनवणे मॅडम, तसंच सर्व शिक्षक वृंद, बरेचसे माझे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थी शिक्षक आहेत, आदर्श शिक्षक आहेत सर्व असं मला वाटतं. हे वातावरण पाहिल्यानंतर तुमचं अभिनंदन झाला. तुमच्या संदीप सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि आदरणीय सचिवजी शंकरजी तुपे, सामाजिक कार्यकर्ते आदरणीय आनंदा काळुंगे, ज्योती तुपे, त्यांची कन्या जिजाबाई ढोकणे, गणेश वालतुळे, कविता वालतुळे, शीतल बोडके पालक या ठिकाणी उपस्थित आहेत. समाधान काळुंगे, सोपान शिंदे, सुभाष डावरे, यशोदा डावरे, सोनाली सोनवणे या मुख्याध्यापिका आहेत. या विद्यार्थ्यांच्या बाबतीत एकच म्हणाल की विद्यार्थी मित्रों, अरे फूलों की रखवाली कांटे करते हैं, वहां पे माली नहीं आते. फूलों की रखवाली कांटे करते हैं, वहां पे माली नहीं आते. और तुम्हारी सबकी रखवाली तुम्हारे प्रिंसिपल और ये संदीप सर करते हैं, तुम्हारे पेरेंट्स नहीं आते.
काम करते, त्यासाठी संस्थेसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि या पालकांनी द्यायच्या आहेत. सर्वांगीण विकास विद्यार्थ्यांचा एकांगी विकास होत नाही. नुसता अभ्यास केला म्हणजे विकास होत नाही. मी माझ्या विद्यार्थी शिक्षकांना सांगितलेलं आतापर्यंत, तो सर्व क्षेत्रात चौरंगी चेहरा पाहिजे. कारण येणारा काळ हा एखाद्या भूधरासारखा आहे, तिथं लेणी खोदायची आहे संदीप सर, आणि लेणी खोदायची असली तर हे मुलं खोदणारे तुम्ही नाही, तुम्ही फक्त मार्गदर्शक आहात, आम्ही मार्गदर्शक असो, परंतु तिथं कोण IPS officer होणार आहे, कोण PI होणार आहे, कोण मोठमोठ्या अधिकारी क्षेत्रात जाणार आहे, कोण कलेक्टर होणार आहे, हे कोण होणार आहे, हे सर्व मुलं होणार आहेत. त्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि यांना पाठबळ देणं हे आपलं काम आहे. म्हणून त्या शिक्षकांना विनंती करतो की वेळ किती झाला आणि 12 ते 4 हे टाइम न पाहता या विद्यार्थ्यांसाठी हे बालगोपाळ आहे, ही पालकांनी शिदोरी तुमच्या हातामध्ये दिलेली आहे. हा मातीचा गोळा आहे, याला आकार देणं हे शिक्षकांचं काम आहे, हे तुम्ही निश्चित कराल अशी संधी.
राजे छत्रपती यांना वंदन करून आज सद्गुरू लक्ष्मणगिरी महाराज इंग्लिश मीडियम स्कूल सोनारी या शाळेच्या इंग्लिश मीडियमच्या अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं या शाळेचे संस्थापक आदरणीय संदीप ढोकणे सर यांनी आम्हाला निमंत्रण दिलं. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र आनंदा काळुंगे यांचाही काल फोन आला. खरं तर नाशिकला जायचं होतं, परंतु ते म्हणे 15 मिनिटं होईना तुम्ही या आणि जा. म्हटलं ठीक आहे, आता हा दुसरा का तिसरा कार्यक्रम आमच्या संस्थेला. खरं तर या संस्थेचं काम ह्या तालुक्यामध्ये एक आदर्शवत काम असं आम्हाला भावलेलं आहे, कारण अनेक शाळांना अनेक कार्यक्रमाच्या निमित्ताने जाण्याचा योग येतो सर, परंतु ज्या काही सिस्टम ह्या भविष्यात काळाची गरज आहे, तुम्ही जे सांगितलं, सरांनी सांगितलं, मोबाईल हा खिशात घेऊन फिरणारा बॉम्ब आहे. म्हणजे याच्यापासून जेवढ्या चांगल्या गोष्टी आहे त्याच्या काही पटीने वाईट पण गोष्टी आहे. खरं तर या भावी पिढीला यापासून मी पालकांना विनंती करेल की ठीक आहे, अभ्यासाच्या माध्यमातून त्यांना काय असेल तेवढं दिलं पाहिजे, परंतु जेवढं कमीत कमी त्यांना मोबाईलपासून दूर ठेवता येईल तेवढं जास्तीत जास्त मुलांची प्रगती आणि त्यांचं ब्रेन वॉश झाल्याशिवाय राहणार नाही, असं माझं स्वतःचं मत आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आदरणीय नारायण शेठ ढोकणे सर, त्याचबरोबर सचिव शंकरराव तुपे, नारायण शेठच्या कन्या ज्योतिताई, त्याचबरोबर त्यांच्या पत्नी सौभाग्यवती जिजाबाई ढोकणे, नंतर गणेश वालदुळे, शीतल बोडके, समाधान काळुंगे, सोपान शिंदे, सुभाष डावरे, यशोदा डावरे, सोनाली मॅडम शाळेच्या उपमुख्याध्यापिका आणि दीप्तीताई डोकणे मुख्याध्यापक, या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आपण एक आदर्शवत काम ह्या सोनारी गावामध्ये शाळेच्या माध्यमातून करताय. मुलांना जास्तीत जास्त अभ्यासात कसं लक्ष घालता येईल आणि खेळाच्या माध्यमातून थोडंसं आपण म्हणतो की शिक्षण जेवढं महत्त्वाचं तेवढं खेळ पण, कारण त्यांचं वय खरं तर आता सगळे मुलं बोर झालेले, त्यांना ॲक्च्युली हा कार्यक्रम करायचा आहे, भाषण ऐकायला कोणी आले नाही इथं. मी नंतर सर कधीतरी येऊ आम्ही सर आणि आम्ही, आणि नक्कीच एक मुलांसाठी एक चांगला कार्यक्रम आपण आयोजित करा, आम्ही नक्कीच येऊ. मुलांना कार्यक्रम संपवायचा का भाषण? हा कार्यक्रम करायचा आहे ना तुम्हाला? कार्यक्रम बघायचा की भाषण ऐकायचं? बरं ठीक आहे, थांबतो मी, मग पुढचा कार्यक्रम चालू करा. सर्वांना.